पोलिसांचे कपडे फाडत त्यांना जमावानं बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील जामुंडा गावच्या धाडवाडी शिवारात समोर आली. धाडवाडी शिवारात तीस मार्चला एका झाडाखाली एक मृतदेह आढळल्यानं इगतपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान पोलीस तिथं पोहोचताच झाडाच्या फांदीला अर्धी ओढणी आणि अर्धी ओढणी मृतदेहाच्या गळ्याला आढळून आली होती. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवत तो बहु सखाराम दरवडे याचा असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर रात्रीतूनच मृतदेह अँब्युलन्सनं रुग्णालयात नेण्यात आला होता. दरम्यान दुसऱ्या दिवशी नातेवाईकांनी बहुच्या घातपाताचा संशय व्यक्त केला असता पोलिसांनी शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्याचं आश्वासन नातेवाईकांना दिलं. मात्र पोलीस गावात चौकशीसाठी आलेले असताना जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि यातूनच जमावानं पोलिसांवर हा हल्ला केला. या प्रकरणी पन्नास ते साठ अज्ञात जमावावर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. तरी मात्र चार दिवस उलटून देखील कोणाला अटक करण्यात न आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. शवविच्छेदन अहवालातून गळफास घेतल्यानंच मृत्यू झाल्याचं समोर आलंय. नातेवाईकांच्या तक्रारीनुसार पुढील चौकशी करण्यात येईल असं पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर यांनी स्पष्ट केलंय.
रीतसर त्यांची जी काही शंका होत्या त्या शंकाप्रमाणे त्यांचे जे काही जे कारण असतील त्याचं समाधान केलं. वरिष्ठ अधिकारी परत आले आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला संध्याकाळी. आणि त्यानंतर ती बॉडी पोस्टमॉर्टम असं त्यांना प्रॉमिस केलं गेलं की इगतपुरीला करण्याऐवजी आपण एक फॉरेन्सिक मेडिसिन जे स्पेशल डिपार्टमेंट आहे नाशिकमध्ये कॉलेजचं, शेजारच्या गावातीलच आहेत हां, आणि त्यांची नावं दिलेली मी आता डिस्क्लोज नाही करू शकत कारण की तो तपासाचा भाग आहे.
की हम्म. हा ठीक आहे, नावं नका, जस्ट मी विचारलं. ठीक आहे.
ओके.
आणि सर, हा पोलिसांवर हल्ला झाला, इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ला झाला. दोन पोलीस आता सुदैवाने खूप लागलं नसेल त्यांना किंवा जाळ लागलं असेल मला, पण अजूनपर्यंत एक दोन जणांना पण आपण अटक केली नाही. जे मुख्य आरोपी असतील त्यांना तरी आपण अटक करायला हवं, कारण की गृहमंत्री म्हणजे एक प्रकारे त्यांना हा प्रोत्साहन दिल्यासारखं होतं, त्यांनी काहीच केलं नाही.
नाही, असं कोणालाही अभय दिलं जाणार नाही. काही सिच्युएशननुसार निर्णय घ्यावे लागतात, परिस्थितीनुसार थोडंफार निर्णय घेण्याला विलंब होऊ शकतो, पण ह्याच्यात कारवाई शंभर टक्के कायदेशीर कारवाई केली जाणार आहे.
आरबी न्यूजसाठी मलिक शेख, इगतपुरी.